प्रसिद्ध अमरनाथ यात्रेला सुरुवात झाली. भाविकांची पावलं जम्मू काश्मीरकडे वळली आहेत. त्यातच मोदी सरकारने यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी अभूतपूर्व पावलं उचलली आहेत. तब्बल ऐंशी हजार जवानांचा फौजफाटा, ड्रोन, त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणा, त्याचप्रमाणे अफगाणिस्तानातील यूएस नाटो काफिल्यांप्रमाणे कडक सुरक्षा व्यवस्था तयार केली. पाक पुरस्कृत दहशतवादाला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं तयार केलेला हा फुलप्रूफ प्लॅन आहे. चला जाणून घेऊया या अतुलनीय सुरक्षा व्यवस्थेचा तपशील. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. महाराष्ट्रात विठुनामाच्या गजरात पंढरीची वारी मोठ्या जल्लोषात सुरू आहे, तर तिकडे जम्मू काश्मीरमध्ये अमरनाथ यात्रेचा उत्साह ओसंडून वाहतोय. अडतीस दिवस चालणार ही पवित्र अमरनाथ यात्रा पहलगाम आणि बालटाल या दोन मार्गांवरून जाते. मात्र जम्मू काश्मीरमध्ये सध्या सुमारे पन्नास पाकिस्तानी दहशतवादी लपलेले असल्याची सूत्रांची माहिती आहे. यासोबतच स्थानिक पातळीवर सक्रिय असलेले चोवीस दहशतवादी आणि पाकिस्तान पुरस्कृत the resistance front सारखे गटही यात्रेला लक्ष्य करू शकतात. या धोक्याला तोंड देण्यासाठी मोदी सरकारच्या नेतृत्वाखालील भारतीय सेना, C R P F, B S F, S S B, C I S F, I T B T आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी एकत्रितपणे अभेद्य सुरक्षा कवच तयार केलंय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर यात्रेकरूंच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलंय. तब्बल ऐंशी हजार जवानांचा समावेश असलेली ही सुरक्षा व्यवस्था अफगाणिस्तानातील यूएस नाटो काफिल्यांप्रमाणे कडक आहे. सीआरपीएफच्या दोनशे वीस कंपन्या, बीएसएफच्या एकशे त्रेचाळीस कंपन्या, एस एस बीच्या सत्त्याण्णव कंपन्या, I T B पीच्या बासष्ट कंपन्या आणि सी I S एफच्या साठ कंपन्या अमरनाथ यात्रा मार्गावर तैनात आहेत. राष्ट्रीय रायफल्सच्या जवानांचं सुरक्षा कवचही आहे. अमरनाथ यात्रा मार्गावर असा त्रिस्तरीय सुरक्षा कवच तयार करण्यात आले. संवेदनशील ठिकाणी सीसीटीव्ही आणि ड्रोनद्वारे चोवीस तास पाळत ठेवली जाते. Road opening party, bullet proof marksman, लांब पल्ल्याच्या दुर्बिणी आणि हँडहेल्ड सीसीटीव्ही कॅमेरे यांचा वापरही होतोय. ड्रोनद्वारे बॉम्ब हल्ल्यांचा धोका लक्षात घेऊन अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. अमरनाथ यात्रेवर दहशतवाद्यांची वाकडी नजर पडता कामा नये असे निर्देश केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जम्मू काश्मीर प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणांना दिलेत. यात्रेकरूंना सुरक्षितपणे कॅम्पपर्यंत पोहोचवण्यासाठी टनल्स, ओव्हरहेड ब्रिजेस आणि लँडस्लाइड्सपासून संरक्षण मिळावं यासाठी सुविधा उपलब्ध केल्या आहेत. लहान मिसाईल्स आणि ड्रोनद्वारे करण्यात येणाऱ्या हल्ल्यांना रोखण्यासाठी विशेष दक्षता घेण्यात आली आहे. यासाठी सीएपीएफचे पन्नास हजार जवान तैनात करण्यात आले. त्यामुळे अमरनाथ यात्रेकरूंनीही मोदी सरकारचे आभार मानले. मोदी सरकारच्या या फुलप्रूफ सुरक्षा योजनेचं नेतृत्व आणि दहशतवादाविरुद्धची कठोर भूमिका यामुळे अमरनाथ यात्रेकरू सुरक्षितपणे यात्रा करू शकणार आहेत. ही व्यवस्था केवळ यात्रेचं संरक्षणच करणार नाही, तर भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याची ताकदही आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.